भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये We the people of India या शब्दाचा अर्थ काय? अलीकडे जर आपण वेगवेगळ्या परीक्षांचा विचार केला तर अशा पद्धतीचे प्रश्न विचारायचा ट्रेंड हा सुरू झालेला आहे. तर तुम्ही प्रश्न बारकाईने वाचला तर तुमच्या लक्षात येईल की प्रश्न असा आहे की भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये We the people of India हा जो शब्द दिलेला आहे, याचा अर्थ असा आहे की भारताच्या संविधानाचं उगमस्थान जे आहे, स्त्रोत जे आहे, ज्याच्यापासून ही ऊर्जा मिळालेली आहे आपलं संविधान तयार करण्यासाठी, ती म्हणजे खुद्द भारताची जनता आहे. त्यामुळे आपण असं सुद्धा म्हणू शकतो की भारताच्या संविधानामध्ये We the people of India या नावाने जी सुरुवात झालेली आहे, तर भारताच्या संविधानामध्ये जो मेन घटक आहे आपल्याकडे तो म्हणजे जनता आहे. जनतेने स्वतःसाठी तयार केलेली ही एक व्यवस्था आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि आपलं हे जे संविधान आहे, हे संविधान आपल्या लोकांनी आपल्यासाठी बनवलेलं आणि आपल्या परतच अर्पण केलेलं अतिशय महत्वाचं असं हे संविधान आहे असा त्याचा अर्थ होतो. अशाच नवनवीन प्रश्नांच्या उत्तरासाठी आपलं Dnyandeep अकॅडमी अहमदपूर हे युट्यूब चॅनल सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आगामी सर्व प्रश्नांची उत्तरं ही इथे तुम्हाला मिळतील.